विरोधी पक्षनेते बोला.
सभापती महोदय,
नाही नाही, विरोधी पक्षनेत्यांना बोलू द्या, ते बोलतील मग बोला तुम्ही, तुम्ही बोला.
सभापती महोदय, माझा मुद्दा हा आहे, जे काही वक्तव्य ज्याचं असेल त्याचं लोकसभेत झालेलं आहे, त्याचा संबंध आपल्या कामकाजाशी येतो का, हा माझा प्रश्न आहे.
थांबा तुम्ही, पूर्ण तर उद्या
मला असं वाटतं मला असं वाटतं मला असं वाटतं हिंदुत्वाचा मुद्दा मांडणारे हे आपल्या सभागृहामध्ये ए तो हात नाही करायचा, माझ्याकडे हात नाही करायचा, माझ्याकडे हात नाही करायचा, तिकडं करायचा, तिकडं करायचा, भेंचोद, तिकडं करायचा, तिकडे करायचा, तिकडं करायचा, मादरचोद, तिकडे करायचा.
पूर्ण बोला, तुम्ही पूर्ण बोला. ही भावना तीव्र आहे आणि प्रसाद लाड मी हात करणारच वगैरे तुम्ही बोलताय हे सुद्धा योग्य नाहीये. आणि दानवेजी, तुमचा मुद्दा जरी लक्षात आला तरी ज्या स्तरावरती ही सगळी चर्चा गेलेली आहे त्याच्यामध्ये संसदीय कार्यमंत्री पण इथे उपस्थित नाही आहेत, त्यामुळे एकमताने ठराव करायला अशा पद्धतीचा कुठलाही माझ्याकडे त्या सभागृहाबद्दलची काही भूमिका नाही आहे. मी आजचं कामकाज स्थगित करते आहे आणि याच्यावर तुम्हाला परत उद्या बोलायचं असेल तर गटनेत्यांच्या आणि संसदीय कार्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये, माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये याच्यावरती चर्चा व्हावी लागेल. त्याच्याशिवाय कुठलाही मी ठराव सुमोटो करणार नाही. आजचं कामकाज संपलेलं आहे.